नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे PNG jewellers Hadapsar ब्रँचमध्ये, जे की लोकेटेड आहे Hadapsar Magarpatta City येथे. आज आपण येथील लग्नसराई स्पेशल लॉंग मंगळसूत्रांच्या डिझाईन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
हे टेम्पलमध्ये बंचवाले मंगळसूत्र आहेत. याच्यामध्ये तुम्हाला हे गहू डिझाईनचे आणि हे जोंधळे मणी डिझाईन मध्ये आणि स्क्वेअर मध्ये वाटे आहेत, खाली लटकन आहे. मणी तुम्हाला हा गोल मणी दिसतो, तो पण याला मॅचिंग सेट मध्ये जातो. काळे मणी कमी आहे त्याच्यामध्ये.
किती लेअर मध्ये?
हा किती म्हणजे तुम्हाला 6 ते 7 लेअर मध्ये येतो. 6 ते 7.
आणि त्याची लेंथ काय आहे मॅम?
याची 32-34 इंचापासून अवेलेबल, एक स्टँडर्ड साईज राहते, 32 ते 34 इंचापासून ते अवेलेबल आहे.
स्क्वेअर मध्ये वाटा आहेत, एकदम छान आहे.
छान आहे डिझाईन.
हो.
त्यानंतर हा दुसरा आहे, त्याचं पण वाट्या डिझाईन युनिक आहे. त्यामध्ये तुम्हाला हा मधला मोठा मणी आहे, त्याला मॅचिंग हे साईडचे मणी असतात. मध्ये याच्यामध्ये गोकाक मणी आहेत, गहू मणी आहेत. हा पण 7 ते 8 तोळ्यामध्ये तुम्हाला मिळतो, अवेलेबल आहे.
याचा बंच खूपच ब्रॉड आहे ना?
हो, युनिक डिझाईन आले आहे, त्यासाठी आपलं दिवाळीचं कलेक्शन आहे.
हो, लग्न सराई पण येते आणि दिवाळी पण.
हा, दिवाळी पण. त्यानंतर हे स्क्वेअर मध्ये आहे. स्क्वेअर मध्ये तुम्हाला हे 7 लेअर मध्ये टेम्पल ज्वेलरी आहे. याच्यामध्ये हा पेंडंट आहे. पेंडंट मध्ये तुम्हाला 34 इंच मध्ये मंगळसूत्र.
34 इंच. पेंडन एकदम सुबक आहे.
छान आहे. मध्ये सेंटरला मणी आहे, स्टोन सेटिंग आहे, खाली घुंगरू आहे.
हो. आणि बंच पण वेगळा आहे एकदम.
हो.
आपण पाहू शकता बंच, प्रत्येक ह्याचा बंच वेगळा आहे मंगळसूत्राचा. एकदम सुबक डिझाईन आहे. आणि लेंथ पण स्टँडर्ड लेंथ आहे ना?
34 इंच.
हो.
त्यानंतर हा पण 34 इंच आहे आणि गोल्ड पेंडंट आहे, खाली घुंगरू आहेत. ह्याचं पण 6 ते 7 बंच मध्ये आहे. 1, 2, 3 सेटिंग मध्ये इथं तुम्हाला बंच सेट.
याचं पण पेंडन युनिक आहे ना एकदम?
पेंडंट छान आहे त्याचं पण. हा तुम्हाला जाईल 8.5-9 तोळ्या.
हा तुम्हाला 6.5 तोळ्यापासून आहे. त्याच्यामध्ये काळ्या मण्यांचं थोडस डिझाईन जास्त घेतलंय.
हो.
मधला हा मणी सेटिंग पण वेगळा आहे. याला खाली घुंगरू आहेत. त्यानंतर हा जरा डिफरंट आहे. मध्ये सेंटरला काळे.
आणि हा किती लेअर मध्ये?
हा 5 लेअर मध्ये.
5 लेअर.
हा पण तुम्हाला 5, हा पण 5 लेअर मध्ये आहे. काळे मणी डिझाईन मध्ये आहे. साईडला चेन डिझाईन पॅटर्न आहे. त्यानंतर तुम्हाला हा गोल राऊंड मध्ये आहे. फुलांच्या डिझाईन मध्ये खाली घुंगरू आहे.
पेंडनची डिझाईन ह्याची पण युनिक आहे. सगळे पेंडन वेगवेगळे आहेत,
वेगळे.
पाहू शकता, एकदम छान आहेत. पेंडनच्या डिझाईन वेगळ्या आहेत, वाट्या पण एकदम सुबक आहेत. टेम्पल मध्ये बंच पॅटर्न, हे गोल्ड मध्ये आहे ना,
हा आता हे येलो पॉलिश मध्ये येतं. हे गोल्ड मध्ये, हे पण गोल्डच आहे 22 कॅरेट. आता हे पण 22 कॅरेट मध्येच आहे.
पण हे टेम्पल मध्ये आहे ना?
हा टेम्पल कलेक्शन मध्ये गोल्ड पॉलिश.
हो
त्याच्यामध्ये तुम्हाला येलो पॉलिश मध्ये आहे. कमीत कमी 4.5 4 तोळ्यापासून, 3.5 तोळ्यापासून खरं सुरुवात, आणि 4.5, 5, 6, 7, 8 तोळ्यापर्यंत व्हरायटी मिळेल.
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला वाट्यामध्ये पण मिळेल, पेंडंट मध्ये पण मिळेल. हा पण तुम्हाला एक 4 लेअर मध्ये आहे. 4 लेअर मध्ये तुम्हाला 4 तोळ्यामध्ये बसतो. जेवढं वजन कमी तेवढं चेनची लेअर कमी. हा पण तुम्हाला 43-44 ग्रॅम मध्ये आहे. त्यानंतर हा पण 57-58 ग्रॅमचा आहे.
हो. आणि ह्याची डिझाईन पण एकदम युनिक आहे. कोणाला बंच नको असेल तर एकदम छान आहे, असं मण्यांचं आहे.
मनी सेटिंग छान दिसते.
हो, काही काहींना बंच पण नाही आवडत ना, तर ह्याची सेटिंग खूप छान आहे. आणि वाट्या पण छान आहेत, एकदम मीनावरच्या वाट्या आहेत, विथ घुंगरू पण आहे. हे किती ग्रॅमचं आहे?
हा 43.
किती तोळे? 43 ग्रॅमचं. 4 तोळे आणि 3 ग्रॅम पर्यंत जाईल हा तुम्हाला.
हा 57 ग्रॅम.
ह्याला अटॅच वाट्या आहेत ना?
हो, तुम्ही वाटीमणीचंच वजन तुम्हाला दिसतंय.
हो. ह्याचा पण बंच वेगळा आहे, फ्लोअर मध्ये बंच आहे.
हो, आता हा 3 लेअर मध्ये आहे. हे 4-5 लेअरचे झाले. आता हे 3 लेअर मध्ये 2 आहेत आपल्याकडे. हे 3.5 तोळ्यापासून पुढे आहे. हा 35-36 ग्रॅमचा आहे. हा 35 ग्रॅमचा आहे विथ वाटीमणी.
हो, ह्याच्या वाट्या किती छान आहेत, सुंदर आहेत एकदम.
आणि ह्याची काय लेंथ आहे?
32 इंच.
32 इंच.
हे पण 32 इंच मध्ये आहे. आणि हा 4.5 तोळ्यामध्ये आहे. हा 57 ग्रॅमचा.
57.
57 ग्रॅमचा आहे. त्यानंतर हा 31 ग्रॅमचा आहे.
ह्याला दोन ह्याच्यात पंच आहे ना, स्क्वेअर आणि राऊंड मध्ये?
हा राऊंड मध्ये स्क्वेअर आहे, हे गोलाकार आहे, परत स्क्वेअर मध्ये हे दोन डिझाईन मध्ये सेटिंग आहे.
हो. हो.
वाट्या आहेत, पेंडंट आहे.
वाट्याची डिझाईन पण वेगळी आहे एकदम. किती लेअर मध्ये हा?
4 लेअर मध्ये.
4 लेअर मध्ये. लेंथ काय आहे त्याची?
32, सगळे मंगळसूत्र 32 इंच, एखादा दुसरा तुम्हाला 34 इंच पाहायला मिळेल.
हो ना.
त्यानंतर हा सगळ्यात कमी वजनाचा आहे, 3 तोळ्यापर्यंत.
3 तोळे.
3 लेअर मध्येच आहे, पेंडंट आहे.
हो.
वजन कमी असल्यामुळे थोडा नाजूक दिसतो. त्यानंतर हा तुम्हाला 58 ग्रॅमचा मध्ये पेंडंट सेटिंग येतं. हा तुम्हाला जाईल, हा पण 4 लेअर मध्ये आहे.
ह्याच्यात पण गहुमणी यूज केलेत.
हा, गहुमणी खडे स्टोन सेटिंग टेम्पल.
हो. पेंडंट पण एकदम युनिक आहे.
पेंडंट. त्यानंतर हा 54 ग्रॅमचा आहे. त्याच्यामध्ये हा 4 लेअर मध्ये आहे. याचं कलकत्ती काम आहे आणि तुम्हाला पेंडंट थोडं वेगळ्या डिझाईन मध्ये पाहिजे. डिझाईन डिफरंट आहे, काळे मणी कमी आहेत अतिशय.
हो.
मणी डिझाईन पण थोडं मस्त आहे, नवीन जरा थोडं स्टँडर्ड साईज मध्ये आहे डिझाईन पीस.
आणि बंच पण वेगळा आहे त्याचा एकदम.
हा 37 ग्रॅमचा आहे आणि याचं तुम्हाला अँटिक मध्ये आहे हा.
हो.
पूर्णपणे ऑक्सिडाइज पॉलिश केलेला राहतो. याच्यामध्ये काळे मणी सेंटरला ठेवलेले आहे. वाट्यांचं डिझाईन छान युनिक आहे. स्टोन सगळे व्हाईट स्टोन मध्ये सेटिंग आहे. पाठीमागे का चेन आहे. त्यानंतर हा तुम्हाला पुन्हा एकदा आपण हा बंचवाला 4 लेअर मध्ये दाखवतो. याला एक पेंडंट आहे, 2 सेटिंग मध्ये बंच आहे. काळे मणी सेटिंग सेम ठेवलेलं आहे प्रत्येक सेट बंचला. याचं वजन तुम्हाला बसेल हा 4 तोळे.
4 तोळे.
त्यानंतर हा एक आहे, हा नवीनच आलाय. 61 म्हणजे 6 तोळ्याच्या पुढेच आहे. चंद्रकोर म्हणजे नाही का, चंद्रकोरीचं डिझाईन पेंडंट आहे.
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला हा घुंगरू आहे, ब्लॅक बीड्स आहेत आणि मणी बंच हा एक सेंटरला दिलेला आहे. युनिक पॅटर्न आहे हा.
याचं काय वेट आहे?
6 तोळे, 61 ग्रॅम पासून.
6 तोळे.
तर हा 67 ग्रॅमचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला हा 5 लेअर मध्ये जातो हा. याच्यामध्ये तुम्हाला स्क्वेअर मध्ये बंच आहे, पेंडंट लुक छान आहे.
पिंक कलरचे स्टोन यूज केलेत.
त्यानंतर मागे ह्याला पूर्णपणे जोंधळी मणी आहेत, ब्लॅक बीड्स आहेत, मोती आहेत आणि संपूर्ण मोत्यामध्ये हे पोस्टर पीस आहे. ऍक्च्युली हा पीस पोस्टर पीस आहे. मोर पेंडंट आहे, ओव्हल सेट मध्ये पेंडंट.
हो, आणि त्याच्यावर मोराची डिझाईन आहे.
हो,
छान अशी. ह्याचं काय वेट आहे?
6 तोळे घेऊन चला, हे 6 6.5 तोळ्याचे आहे. त्यानंतर आपण हे पट्टी पॅटर्न पाहणार आहोत. पट्टी पॅटर्न मध्ये तुम्हाला फुलांचं डिझाईन आहे, जोंधळी गहू मणी आहेत, जोंधळी मणी आहेत, चैन आहे. म्हणजे जे सेटिंग लागतं पट्टी डिझाईनला ते पूर्णपणे एका लाईन मध्ये करून घेतले.
हो.
शिवाय वाट्या आहेत, वाट्यांना खाली घुंगरू आहे.
आणि हे पट्टी अशी ह्या वाट्या अटॅच असल्यामुळं पट्टी पडत नाही अशी.
हा, नाही पण पालथी अशी उलटी पलटी पडणार नाही, व्यवस्थित सेट राहते.
हो.
त्यानंतर हा पण तुम्हाला आहे 8 तोळ्यापर्यंत.
आणि पाठीमागे पण ब्लॅक बीट्सच येतात.
मागे पट्टीला ब्लॅक बीड्स येतात, चेन नाही. पण पेंडंट छान आहे, फुलांच्या डिझाईन.
आणि ह्याची अशी ह्याची डिझाईन केली आहे ना, छान अशी.
हा, जोंधळ्यांचं ते
हो, जोंधळे मण्यांची क्रॉस मध्ये डिझाईन बनवली.
डिझाईन. त्यानंतर तुम्हाला आता हा 4 लेअर मध्ये येतो हा. त्याच्यामध्ये थोडं हे डिझाईन थोडं वेगळं आहे आणि वाट्यांना पण मध्ये स्टोन सेटिंग दिलेलं आहे. थोडंसं वेगळं डिफरंट पॅटर्न.
हो, पिंक कलरचे स्टोन वापरले, त्याच्यामुळे एकदम छान दिसत.
हा 47.
हम्म.
हा एक 5 तोळ्याचा आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण ब्लॅक बीड्स मध्ये आहे. हा क्रिस्टलचे मणी आहे, पांढरे आणि ग्रीन कलरचे डिझायनर मणी आहे आणि संपूर्ण वाट्याच्या फ्लॉवर मध्ये आहे. याला मॅचिंगच हे मण्याचं लुक दिलेलं आहे.
हो,
छान आहे.
आणि पल पण आहे खाली.
त्यानंतर तुम्हाला हा 6 तोळ्यामध्ये होतो. त्याच्यामध्ये मध्ये चैन आणि बंच सेटिंग आहे. मध्ये सेंटरला अँटिकचे मणी आणि क्रिस्टल आहे त्याच्यामध्ये. आणि खाली वाट्यांना पण तुम्हाला पिंक कलरचे झालर आहे. वाट्या पण छान आहेत, सुंदर आहेत.
हो, आणि ह्याचं स्टोनचं वेट कसं पकडलं जातं मॅम?
क्रॉस वेट नीट वेट असतं, थोडे सोनं वजन राहतं.
हो ना.
त्यानंतर तुम्हाला हा 5 तोळ्यामध्ये आहे. हा तुम्हाला एक वेगळा युनिक आहे. पिंक कलरचे स्टोन वापरले त्याच्यामध्ये. त्या स्टोनवर तुम्हाला सेटिंग दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला मोती आहे, मध्ये नॅचरल स्टोन आहे, ब्लॅक बीड्स आहे, मध्ये सेंटरला पण पॅच असा समोर आणि इथं केलेला. हा तुम्हाला 34 इंच मध्ये जातो.
आणि वेट काय आहे त्याचं?
5 तोळे.
5.
त्यानंतर तुम्हाला हा पट्टी पॅटर्न मध्ये हा 6 तोळ्यामध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला हा चैन बंच मध्ये तुम्हाला एक 6-7 लेअर मध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला पिंक कलरचे छोटे छोटे स्टोन आहे, त्याचं डिझाईन तुम्हाला वाट्यांना
हो.
छान आहे. हा पण एक पॅटर्न आहे, मानेवरती काळे मणी आहे. त्यानंतर हा आपल्याला पिंक कलरचे डाळिंब कलरचे खडे आहेत, त्याला मॅचिंग इथं सगळ्या स्टोन सेटिंग करून हा पण सुंदर पीस आहे. हा एक तुम्हाला 3, 6, 7 लेअर मध्ये हा छान आहे. हा मानेवर चेन येईल.
हो. आणि वेट काय त्याचं?
याचं वजन आहे 68 ग्रॅम, म्हणजे 6.75 तोळे. नाजूक दिसायला दिसतो आणि वजन हेवी आहे. त्यानंतर हा आहे आपल्याला 6 तोळ्यापर्यंत. याच्यामध्ये तुम्हाला खूप डिझायनर हा पेंडंट आहे.
हो.
छान पीस आहे, ब्रॉड आहे आणि बंच आहे खूप छान आहे हा पण.
आणि ब्रॉड आहे.
आपला रेग्युलर बंच आहे.
त्याचं काय वेट आहे?
त्याचा आहे तुम्हाला 6 तोळ्या, 6 तोळ्या.
अँटिकचं वेट जरा हेवीच असतं ना?
हा, हेवी. त्यानंतर तुम्हाला हा आहे 57 ग्रॅम मध्ये. 57 ग्रॅम मध्ये तुम्हाला याच्यामध्ये 5 लेअर मध्ये बंच आहे आणि वाट्या स्क्वेअर मध्ये आहे. डिझाईन अँटिक लुक मध्येच येते ह्याचं पण.
हो.
त्यानंतर तुम्हाला 67 ग्रॅम म्हणजे 7 तोळ्यापर्यंत तुम्हाला हा एक पीस आहे अँटिकचा. याचे वाटे डिझाईन पाहिली तर थोडस युनिक आहे हे पण.
हो.
याच्यामध्ये तुम्हाला मोत्यांची छान झालर आहे, पिंक कलरचे स्टोन आहे, त्याच्यामध्ये छान चेन बंच आहे, छान आहे हा.
आणि पाठीमागे पण चेनच आहे.
चेन आहे, चेन येतं ह्याला. त्यानंतर तुम्हाला ग्रीन स्टोन मध्ये हा पेंडंट पॅटर्न मध्ये आहे. मीना वर्क मध्ये सुंदर सेटिंग आहे. पिंक कलरचे स्टोन आहेत आणि हा व्हाईट कलरचे तुम्हाला इथं सेटिंग दिले स्क्वेअर मध्ये. हा आपला रेग्युलर बंच आहे, मध्ये हा अँटिकच्या मणी आणि स्टोन सेटिंग छान आहे. ते पण नवीनच आलंय सगळं.
हो.
दिवाळीचं कलेक्शन.
दिवाळी आणि लगन सराईमुळे एकदम छान कलेक्शन आले PNG jewellers Hadapsar branch मध्ये. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला ह्याच्यापेक्षा सुंदर व्हरायटी पाहायला मिळतील शॉपमध्ये आल्यानंतर.
तरी झालं.